आर्यन, कुठे जायचा?
नदीवर.
ए, तुझा पिंट्या जातोय कुठे? बाई, पागल झालाय का?
बाई, पागल झालाय का?
नदीवर जातोय.
अगं बाई.
ग बाई.
रांडचा, मी ठेवतोय, मी ठेवतोय.
चल निघ.
हल.
ए, ए,
चल तिकडे. हल. आलाय.
माझे कपडे वाटतोय, तुझं ठेवतोस काय?
हल. जाय ना. तुझे होतं. आईला. माझे कपडे आहेत, काय तू? चल तिकडे.
ए, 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 रांडे जाणं, ए. ए, रांडे जाणं.
ये राव. बघू दे जरा.
ए, रांडे जाणं. थांबा. तुमच्या दोघांचे कपडे नका ठेवू, माझं ठेवतो.
अगं, हा बघ रांडचा, आपलं कपडे ठेवून नाही देत.
रांडचा मेला.
मी पण जातो इथून.
चला आता पवाया.
तू माझं इथे ठेव.
ए रांडे जाणं, पवाया आता. हे रांडेचं बघ, ते भांडणं करताय आणि हे बघताय. हे रांडेचं आता मस्ती केली हो, पाण्यात मस्ती करायची नाही.
हो, हो.
नाही तर बुडवीन एका एकाला.
ए, चल.
गणपती बाप्पा!
मोरया!
आणि उड्या टाकल्यानंतर पाणी गार वाटतोय. मी जातो बा घरात.
ए रांडाच्या, अरे घरात कुठे जातोय? पाणी एकदम गार गार आणि गरम गरम पण आहे.
जा मार, चल. अतुल, मार.
हा, उलटी उडी टाकतोय आता. खांदा तू पण उलटी उडी टाक.
ह्याचे पाय भिजून बघतोय. थांबा, उलटी उडी.
हा बघा, हा बायले आहे, हा कधी वरणा उडी टाकणार नाही. आणि हा आपला प्रो खिलाडी आहे. आता उडी बघा कसं टाकेल.
आईच्या गावात कसला आला बघ, रॉकेट सारखा आला रे.
टाक उडी उडी.
इथे उडी बोली बघ याची.
पोरांनो, मी काय बोलतोय, तुम्ही साध्या उडी टाकल्या ना, ह्यानं उलटी उडी टाकला, ह्याला सत्कार करा.
धावत येऊन. हा.
संध्याकाळी ह्याला खांबा द्यासा.
शाबास.
अरे तिथं हे बॉटल
अरे खाबा काय लालची जायच थोडं लवड्या.
अरे लाता.
मी काय बोलतोय, इथे पकडापकडी खेळूया.
चला खेळूया.
सुटा या. सुटा या.
या या. जास्ती.
जास्त के मेजॉरिटी, कमी के मेजॉरिटी, जास्त के मेजॉरिटी.
याच्यावर राज्य.
ह्याच्यावर राज्य.
आता फोटो.
हे आता सांगतो बघा,
चला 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 चला.
आता नियम ऐकून घ्या. आता तू राज्य पकडला बरोबर, तू एकाला कुणातरी आउट करणार, मग समजा तू ह्याला आउट केलीस तर तुम्ही दोघं जणांच राज्य घ्यायचा आणि फक्त फक्त दोघं जणांचा.
ओके ओके. तिसरा दुसरा आवट होईल तो नाही.
दुसरा आउट होईल त्याने राज्य घ्यायचा नाही. आता तू सारखी सारखी ह्याला पण पकडायची नाही,
तू असं कसं बोलतो ऋत्या? मला सारखं आउट करल.
मग तू ह्याला पण पकड, हा पण आहे की.
हा चला, सर्वांना पकडायची ना.
चला आता
हा
गपचूप गपचूप पाण्यात लपून जा, हा काही येणार नाही पाण्याच्या खाली. ओके चला
चला तात्या जनावर त्या आईला मी बोला माझ्यावर राज्य दिलं रांडीच्या.
चला.
पुढारपण करायची काय गरज आहे?
अरे हो जातो मी. ए डी डी बोला आता.
दीदी, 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 दीदी ये.
डी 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 ये आला आला. ऋतिक त्याला आला सुटला. ए माझ्याकडे
हलव्याच्या हाती हसतय ग. मला वाटतं त्याच्या बोच्या खाला गेला वाटतं.
अरे रांडेच्या पाणी नको उडव.
आमचं राज्य घेणारा आमचा आशिष जवान त्यांच्या भावाला.
अरे तिकडे राहतोस बायल्या, अरे मोठ्या पाण्यात ये.
काय नाही.
अरे दगड लावडा, दगड दगड.
किती आई जाऊन पण बोललो.
हे रुपया कोलबी बाई बघ.
दाखव. मस्त.
आता या दगडी फुटून काढली.
बघू दे.
अरे पाहिले आला रे, पला.
गेली पाण्यात. म्हणजे बारकीशी होती.
बाबा पाहिले बघ इथं, पला.
मित्रांनो, राज्य आलेले अतुल चव्हाण व आणि अतुल चव्हाणला पोरांना असे घुमवले. अतुल चव्हाण दमला आहे.
याला का सारखं होता?
मित्रांनो, आपण बोललो अतुल चव्हाण बायले आहे, पण त्यांनी एक मासा पकडलेला आहे. बघा, आईर काढला, आईर.
त्याचाच आई आहे.
हे ऐका रे, आला भेटून द्या का?
आणि हा भाऊ हा बोलला भेटू नका आणि पहिलाच हा बोलले, हा पहिलाच पकडल बघा.
नाही मित्रांनो.
आता विषय कसा आहे अजून माहिती आहे काय? हा दोघं जण आपला पाण्याखाली पकडू शकत नाही, म्हणून आपण यांचं खालून जाऊया. खालून कसं असं कसं का भाऊ बघ.
ए भाऊ, तू बोलला नाही, तू आउट आहेस. अरे तुझ्या खालून गेला, खालून कुठं हात ना लावला.
हा, सक्सेसफुल.
साईडनी गेलो, साईडनी गेलो.
हा,
मी काय बघितली नाही तुम्हाला.
चल, पाठी ये, पाठी अजून पाठी ये.
आणि तो बघा, तोच मित्रांनो पहिला भेटलेला आहे. आता आउट होणार आहे तो स्वराज चव्हाण.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े।